नमस्कार मित्रांनो, अगोदर मोहम्मद शमी, त्यानंतर हार्दिक पांड्या, आता युजवेंद्र चहल. काय आहे भारतीय क्रिकेटपटूंची घटस्फोटची कहाणी आणि त्यामध्ये आता चहलची, हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि त्यांची पत्नी अभिनेत्री कोरिओग्राफर Dhanashree Verma लग्नाच्या जवळपास 5 वर्षानंतर वेगळे होत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. इंस्टाग्रामवरती एकमेकांना अनफॉलो करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांच्या नात्यांबद्दलची चर्चांना उधाण आलं आहे. याशिवाय काही रिपोर्टनुसार चहलने धनश्री सोबतचे सर्व फोटो त्याच्या अकाउंटवरून काढून टाकले आहेत. त्यामुळे त्यांच्या विभक्त होण्याच्या अफवा आणखी वाढल्या आहेत. तर काय आहे पुरी बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती परत एकदा बघणार आहोत. दरम्यान आता युजवेंद्र चहलने त्याच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे. रिपोर्टनुसार युजवेंद्र चहल आणि धनश्री गेल्या काही महिन्यांपासून वेगळे राहत आहेत. त्यांच्या घटस्फोटांच्या अफवा येण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2023 मध्ये धनश्री तिच्या इंस्टाग्राम हँडलवरून चहल नाव काढून टाकले होते. त्यामुळे त्यांच्या नात्यांबद्दलच्या अटळ वाढल्या. त्याचवेळी चहलने नवीन जीवन लोड होत आहेत अशी एक पोस्ट केली होती. त्यामुळे ही अटकल बांधली गेली. मात्र त्यावेळी चहलने या अफवा फेटाळून लावल्या. चाहत्यांना खोटी माहिती पसरू नका असं आवाहन केलं होतं. युजवेंद्र चहलने शनिवारी इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करताना लिहिले की कठोर मेहनत लोकांचे चारित्र्य प्रकट करते. तुम्हाला तुमचा प्रवास माहीत आहे, तुमची वेदना तुम्हाला माहीत आहे, इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही काय केले हे तुम्हाला माहीत आहे. जगाला माहीत आहे तुम्ही उंच आहात. तुम्ही तुमचं वडील आणि आईला अभिमान वाटावे यासाठी तू खूप घाम गाळला आहे. त्यामुळे नेहमी एका अभिमानास्पद मुलाप्रमाणे खंबीर राहा. ही इंस्टाग्रामवरती युजवेंद्र चहलने केलेली पोस्ट आहे. मग घटस्फोटाच्या अफवा कशा पसरल्या याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या जोडप्याने इंस्टाग्रामवर एकमेकांना अनफॉलो केलं. त्यानंतर त्यांच्या विभक्त झाल्याच्या अफवा पसरू लागल्या. चहलने त्याच्या इंस्टाग्रामवरून धनश्री सोबतचे सर्व फोटो हटवले. त्यामुळे घटस्फोटांच्या अफवांना आणखी हवा मिळाली. जवळच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार ते काही महिन्यांपासून वेगळे राहत होते. मात्र चहल किंवा धनश्री या दोघांनाही या अफवावर मौन सोडले नाही. या दोघांचे 2020 मध्ये लग्न झाले होते. तर तुम्हाला काय वाटतं, ही बातमी खरी आहे का खोटी आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.